हे बघा, छान भाजून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला मिक्सरला लावून रवा काढून घ्यायचा. आपण साधे रोजच्या वापरातले तांदूळ घेतले तरी चालतील किंवा रवा किंवा लापशीचा रवा घेतला तरी चालेल, त्याने पण छान होते तवसोळी. हे बघा, तवसोळीसाठी आपलं किसून घेतली काकडी, पाण्यासहित आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी तांदळाचा रवा, किसलेलं खोबरं, वेलची टाकलेली आहे, काजू, खोबऱ्याचे काप, आपल्या ओल्या नारळाचे काप, शेंगदाणे, वेलची पावडर, हळद, चवीपुरती मीठ आणि हे आपण एक साधा रवा घेतलेला आहे, एक दोन चमचे. तो आता भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कढईत तूप टाकलेलं आहे, आता आपण ते भाजून घेऊ. हा साधा रवा आपला भाजून घेतलेला आहे. आता हा तांदळाचा रवा टाकते त्याच्यात. हा आपला तांदूळ भाजून मी मिक्सरला करून घेतलेला आहे रवा. हे डब्याला आता आपण तूप लावून घेतलेलं आहे. हे बघ, ही कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे, खूप छान होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे आता आपल्याला काढून घ्यायचं. हे बघा, काकडीचं आणि गुळाचं पाणी सुटलेलं आहे. आता हे सगळं शिजवून येऊ दे बारीक गॅसवर. आपल्याला पाच मिनिटं आपण हे काकडी मऊ होईपर्यंत शिजवून घेऊ. हे आता आपण डब्यात काढून घेतलेलं आहे, चांगलं असं दाबून. आपल्याला इथे हे तवा ठेवलेला आहे, तव्यावर ठेवायचं आहे आपल्याला. बारीक तवा तापून घेतलेला आहे. आता गॅस बारीक करून आपण झाकण लावून एक ते दीड तास याच्यावर शिजवून घ्यायचं. दोन तासानंतर तव्यावर बारीक गॅसवर दोन तास ठेवले होते. आता हे बघा, चिकन नाही, छानपैकी आपले शिजून झालेले आहे तवसोळी. आता आपण कट करून घेऊ. हे बघा, आता छानपैकी शिजलेले आहे आपले तवसोळी. दोन तास तव्यावर ठेवून रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं. हे बघा, आता छानपैकी झालेले आहे आपले.